जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणार आहे क्रिकेट खेळायला. क्रिकेटच्या तिकडे जाऊन ग्राउंडवर ब्लॉग करणार आहे आपण. नेहमीप्रमाणे आपण गाडी चालू केलेली आहे, स्टार्टर मारून आपण निघालो. आपण जात आहोत मित्रांनो क्रिकेटच्या ग्राउंडकडे आपल्या गावाच्या रोडनी. पाहू शकता तुम्ही, मस्तपैकी आपली गाडी चालू केली आहे. मस्त सिमेंटचा रोड आहे आपल्या गावचा बनवलेला. पाहू शकता तुम्ही, समोर एकदम आपल्याला धूर दिसतोय, रोड ब्लॉक. आणि मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये आपल्या इकडे शेतकरी लोक बांध पेटवतात, कारण रान व्यवस्थित नांगरण्यासाठी वगैरे. पाहू शकता तुम्ही, उजवीकडे इकडं ग्राउंड आहे आपलं आणि आपण आलेलो आहे ग्राउंडकडे. पाहतोय तर काय इकडं गाड्या वगैरे लावलेल्या दिसत आहे इथं मित्रांनो आपल्याला. आपण आपली गाडी लावून चालत निघालेलो आहे. पाहतोय तर काय कोणीच खेळत नव्हतं, कोणीच खेळत नव्हतं. इकडून एका मित्राने हात केला आपल्याला, त्याला समजलं आपण व्हिडिओ शूट करतो. इथं एक ग्राउंड आहे, इथनं बॉलिंग टाकतात मित्रांनो. हे क्रीज आहे आपलं बॉलिंगचं. पोरं बोलले परत एकदा दाखवा आम्हाला, दाखवलं. इथून बॅटिंगचं क्रीज आहे. आपले स्टंप पाहू शकता कसे आहेत मस्तपैकी. आपले धीरूभाई मनसेकर एक करता बसलेला आहे इथं. आणि आपल्याला समजलं की बॉल ऋषानं विहिरीमध्ये घातला आहे, त्याच्यामुळं खेळ बंद झाला आहे. आणि सगळेजण मित्र एकदम आपली काटेवरची कसरत करून सगळे मिळून बॉल विहिरीत पडलेला काढण्याच्या तयारीला लागलेले आहेत आणि एकदम दोरीवरची कसरत करत आहेत मित्रांनो बॉल काढण्यासाठी. पाहू शकता विहिरीच्या चौकून सगळे उभा राहिलेले आहेत. आपला ऋषा, रोहित शर्माचा कट्टर फॅन, आणि अभ्या दोघंजण दोरीवरती कसरत करून विहिरीत उतरून बॉल काढत आहेत. ऋषा दगड मारतोय बॉल जवळ आणण्यासाठी. बॉल जवळ आला की आभ्याला उतरवलंय खाली. आभ्या काठीनं बॉल जवळ जवळ घेतोय. ऋषा दावा धरतोय, वरून भाषण टाकतोय आणि आभ्यानी काठीनं बॉल जवळ आणलेला आहे. काठी सोडून आता आभ्या बॉल हातानं घेण्याच्या प्रयत्नात आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारे आपण आता व्हिडिओ झूम करणार आहोत. झूम करून दाखवतो तुम्हाला बॉल. हे पहा, बॉल काढलेला आहे, बॉल टाकलेला एक बॉल काढून दुसरा बॉल पण तो घेणार आहे मित्रांनो. पाहू शकता दुसरा पण त्यांनी उचललेला आहे आणि तो पण बॉल त्यांनी वरी टाकलेला आहे. यस, दोन बॉल निघालेले आहेत अशा प्रकारे विहिरीमधून. पाहू शकता तुम्ही नंबर 1. आता आभ्या तिसरा बॉल शोधतोय मित्रांनो, काठीनं कुठं आहे का. उषा परत एकदा वरनं भाषण टाकतोय काहीतरी, इकडे तिकडे बॉल आहे म्हणून. आभ्या आपला काठीनं शोधतोय विहिरीमध्ये कुठं बॉल दिसलेला आहे. बॉल अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही पण मित्रांनो. आभ्या काठीनं त्याला जवळ घेतोय आणि काठीनं आभ्याने जवळ आणलेला आहे बॉल. आणि आता त्याने काठी सोडून मस्तपैकी एका हाताने डाव्या
नाहीतर त्या आब्याला स्टिंग पाजारे मारील त्यानं कमीत कमी.
बॉलला पकडण्यासाठी एक हाताने डावं धरलेलं आहे आणि
अरे का भाकरी फिकरी लागतात का नाही रे पोटाला?
मित्रांनो, खूप अवघड आहे विहिरीमध्ये अशा प्रकारे फक्त
अरे मी जेवढे नवीन आणले तेवढे तर बॉल मी चालले दाखवण्या.
पायऱ्या सुद्धा नाही आहेत, पण फक्त दाव्याचा आधार घेऊन पाहू शकता. इकडनं आगवाने काहीतरी भाषण टाकतोय मला.
अरे पोटाला काय लागते का नाही भाकर?
कारण पोरं म्हणले त्याच्या फक्त
आता कशी आहे घालायची? अरे पैसे कमी पोटाला भाकरी फिकरी लागतील का?
घेतलेला आहे आणि हा ऋषा काहीतरी डबल भाषण टाकतो, त्याला पहा तुम्ही, मोटाड बोलतोय. आणि मग आब्याने तिसरा बॉल वरी टाकलेला आहे. पाहू शकता तुम्ही, तिन्ही बॉल वरी आलेले आहेत. दाखवतो तुम्हाला.
तीन बॉल आहेत का मित्रा? तीन.
बॉल अशा प्रकारे मित्रांनो, हा इथं एक हा एक बॉल आहे, हा पाहू शकता तुम्ही.
हे टाक रे मित्रा खाली बॉल.
अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, हे तीन बॉल काढलेले आहेत, हा एक आणि हे दोन तीन बॉल अशा प्रकारे काढले आहेत. आणि काय पाहू शकता तुम्ही, ग्राउंडवर काही लोक येत आहेत परत आणखीन खेळण्यासाठी. आब्या आपला खाली उतरलेला होता, तो बोलतोय की चौथा बॉल काढण्यासाठी कसरत करतोय, पण बाकीचे पोरं बोलत होते राहू दे जाऊ दे आता, पण तरी पण तो कसरत करत होता.
दमाने, दमाने मित्रा, दमाने.
काढूनच टाकतो चार पण बॉल, म्हणून तो कसरत करतोय.
नाही, खरं आहे बाबा ऋषीचं.
कसरत चाललेली आहे तारेवरती.
ऋषीच खरं आहे बाबा.
बॉल काढण्यासाठी.
ऋषा बघ किती कष्ट घेतले ऋषाने.
म्हणला, बास झाले बाई, तीनच बॉल, आता मी निघतो, माझी बॅटिंग राहिलेली आहे, मला खेळायचं आहे. म्हणून ऋषा आपला वर निघालेला आहे हळूहळू, पाहू शकता तुम्ही. तर ऋषाला शेवटपर्यंत दाखवतो. हा रोहित शर्मा हिटमॅन फॅन आहे, मुंबईचा फॅन आहे, पण क्रिकेटमध्ये चिडण्यात पण नंबर 1 आहे हा मित्र आपला, पाहू शकता तुम्ही. आणि हा ऋषा आलेला आहे वरी, त्याला परत एकदा दाखवतो बघा कसा आहे हिरो. आणि आब्या पण बोलला बास झाले बाई तीनच बॉल, आता निघतो मी पण वरी, आपण खेळूया क्रिकेट, मॅच कंटिन्यू करूया म्हणून तिघं पण निघालेलं आहे. त्याचा आहे का मित्रांनो, काय बोलतोय, नवीन ट्रेंडबद्दल बोलतोय.
पाचवा गेला आणि काढायचा.
यस, अशा प्रकारे मॅच परत एकदा चालू झालेली आहे मित्रांनो. आपले बाबूभाई आणि खालून कोण आहे आपले ऋषीभाई, दोघं जण मित्रांनो खेळायला थांबलेले आहेत. आणि अशा प्रकारे चालू झालेल्या मॅच, धीरूने बॉल टाकला, ऋषीने नंबर 1 फटकार मारलेला आहे आणि अशा प्रकारे ऋषी पळालेला आहे मित्रांनो आणि एक धाव पूर्ण केलेली आहे. आणि अशा प्रकारे आता ओव्हर चेंज झाल्यामुळे नाही, बाबूरावनी परत एक फटका मारलेला आहे मस्तपैकी. ऋषी आला, ऋषी मित्रांनो स्टाईल मारायला गेला आणि आउट झाला. धीरू आता बाईक, धीरूबाई खेळायला आलेला आहे. धीरूबाईने मस्त असा उत्तुंग असा षटकार लगावलेला आहे आणि परत एकदा धीरूबाई कॅच हुकलेली आहे धीरूबाईची. आणि अशा प्रकारे मॅच चालू आहे. हा बॉल हुकला, धीरूबाईने परत एकदा उत्तुंग असा षटकार लगावलेला आहे मित्रांनो, पार दुसऱ्याच्या वावरातच बॉल टाकलेला आहे. अशा प्रकारे अरे हा काय बॉल बसलेला नाही आहे. शुभ्याचे पण काय बॉल बसतच नाही आहेत आज. शुभ्या पण मित्रांनो शेवटी एक बसलेला बॉल आहे आणि अशा प्रकारे एक रन काढलेली आहे शुभ्याने पळून. आणि धीरूबाई आलेला आहे वरती.
चालू आहे मित्रांनो मॅच, पाहू शकता तुम्ही. गावाकडे असंच पोरं खेळतात मस्तपैकी 5-6 वाजता. गावाकडला आनंदच हा आहे मित्रांनो. गावाकडे तुम्ही राहिलात निवांत तर मस्त 4-5 वाजता क्रिकेट वगैरे खेळता येतं. इथं कुठं शहरासारखं कोणाला पैसे द्यायचे नाहीत ना काय ना मित्रांनो. आपल्याच वावरात जाऊन आपणच मस्त गावाकडली पोरं तयार होऊन खेळायचं, आनंद घ्यायचा. अशा प्रकारे मित्रांनो पाहू शकता तुम्ही, मॅच चालू आहे या ठिकाणी. आपला धीरूभाई परत एकदा वरी आलेला आहे. पाहूया धीरूभाई, ओ नो, शॉट नाही, शॉट बसलेला आहे धीरूचा. आणि अशा प्रकारे एक तुंग असा षटकार मारलेला आहे धीरूने परत एकदा. आपला धीरू मित्रांनो, धीरू हा RCBचा रॉयल फॅन आहे मित्रांनो. हा किरण्यावाला व्हिडिओमध्ये दाखव आणि बसलाय कसा बघा, व्हिडिओमध्ये दाखव बोलतोय. धीरूबद्दल परत एकदा बोलूया मित्रांनो नंतर. धीरू कॅमेऱ्यावर आल्यानंतर हा मित्रांनो शुभ्याचा फायनली बसलेला आहे बॉल आणि षटकार मारलेला आहे शुभ्याने सुद्धा. अशा प्रकारे परत बॉल हुकलाय शुभ्याचा आणि शुभ्या पुढे जाऊन खेळतोय, पण काय काय असणार बॉल बसला आणि एक रनसाठी पळाला आहे. हा किरण्या वरी याला बघा मित्रांनो, मोबाईलवर बोलत बोलत बॅटिंग करतोय. हा किरण्याने पण असा मस्त बॉल मारलेला आहे आणि बॉल विहिरीत जाता जाता राहिलेला आहे मित्रांनो. उत्तुंग असा बॉल मारलेला आहे किरण्याने सुद्धा. आणि परत एकदा शुभमने बॉल मारला, कॅच झेल झेल. आणि अशा प्रकारे बघा शुभ्याच्याच टीमचा प्लेअर नाचतोय, कारण शुभ्या आउट झालाय आणि त्याला बॅटिंग भेटेल म्हणून. असं असतं गावाकडे. आणि तो पण खेळतोय मित्रांनो, पण काय करणार बिचारा, इकडं मारतोय बॉल पण ऑफ साईडला रनच नाहीत. परत एक त्याने मारलेला आहे, पण इकडल्या बाजूला रनच नाही मित्रांनो. गावाकडे असं हे असतं, एकच साईडला रन, एक साईडला रन नाही. जेवढे फिल्डर जेवढ्या ठिकाणी उभा राहू शकतात तेवढ्याच ठिकाणी रन. एक साईडला फिल्डर असतील तर तिकडेच रन, दुसरीकडे रन नाही. अशा प्रकारे मित्रांनो पाहू शकता तुम्ही, असंच चालतं. आणि हा किरण्या बॉल हुकलेला आहे. किरण पण नंबर 1 प्लेअर आहे, पण काय बॉल बसत नाहीत. आणि ह्या ठिकाणी आभ्याला खेळायचं होतं आणि आभ्या पण गेलेला आहे खालून खेळायला. हा किरण्या भाई, किरण्याचे तर काय बॉलच नाहीत बसत आहे आज भाई. हा मारलेला आहे किरण्याने, असा विहिरीत जाता जाता राहिलेला आहे मित्रांनो, गेला नाही पण असा उत्तुंग असा बॉल मारलेला आहे किरणनी एक. नाही, आज किरणचा फॉर्म नाही मित्रांनो, बॉल नाहीत बसत आहेत मित्राचे. हा परत एकदा आलेला आहे आणि हा तिकडंच बॉल मारतोय, पण तिकडे रनच नाहीत मित्रांनो. काय करणार बेचारा. शेवटी आभ्याला 3 बॉल दिलेले आहेत खेळायला, कारण त्यांनी दोरीवरती कसरत करून बॉल काढले. तो पण रन घेत नाही, बोलतोय करू दे भाई, 3-2 बॉल राहिलेले, बॅटिंग करतो. अशा प्रकारे आभ्या पण बॅटिंग करून घेतलेला आहे. आणि मित्रांनो अशा प्रकारे 66 रन काढायचे होते, पण धीरूभाईच्या टीमला निघाले नाहीत आणि ऋषा आणि ओम्यानी मॅच जिंकलेली आहे. पाहू शकता तुम्ही, दोघांनी 25-25 रुपये घालून 50 रुपयाची मॅच लावली होती आणि दोघांनी पैसे घेतलेले आहेत मस्तपैकी. ओम्या पण पैसे मोजतोय मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, हातात त्याच्या दाम आहे मस्त, स्टिंगची सोय झालेली आहे त्याची. आणि मॅच संपली आहे, पण आता सैराज आणि वैभ्या वंगेदी बुमरा बॉलर मित्रांनो, अशा प्रकारे हे दोघं प्रॅक्टिस करत आहेत आपापली, त्यांची चालू आहे, दोघंच खेळत आहेत. मग आपण पण बोललो, आपल्याला पण थोडं एक दोन बॉल टाका मित्रांनो, खेळू द्या गरीबाला एखाद दुसरा बॉल. मग त्याने आपल्याला पण टाकलेला आहे आणि आपण पण थोडासा मारण्याचा प्रयत्न केला, पण बॅट खाली बॉल नसल्यामुळं मित्रांनो आपल्याला टप्पा बॉल का मारता आलेला नाही तेवढा नंबर एक पैकी.
नंबर एक निघालाय, नंबर एक निघालाय.
अशा प्रकारे आपण पण थोडंसं एक दोन बॉल खेळून आनंद घेतलेला आहे मित्रांनो.
बंद करू का?
आणि परत सायराज आणि वैभ्या मस्तपैकी त्यांचं चालू आहे एक दोनच, कारण आता कोणीच मॅचच लावत नव्हतं मित्रांनो, त्याच्यामुळे दुसरी मॅच पण कॅन्सल झालेली आहे. आणि अशा प्रकारे वैभ्या आता बोलतोय सायऱ्याला, भाई मी तुला बॉल टाकले, तू पण टाक ना मित्र, मला पण खेळू दे ना. म्हणून सायऱ्या आता चाललेला आहे बॉलला. आणि वंगे मित्रांनो, वंगे पण. आणि हा मित्रांनो पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे सर्व मुलं जवळपास घरी गेलेली आहेत, कारण दुसरी मॅच कोणी लावली नाही.